नावाचा सिनेमा होता, त्या पिंजऱ्याच्या सिनेमात ते मास्तर होता, तशी आता भाजपची अवस्था झाली. मास्तराला तमाशाचा नाद इतका लागला की तोच तुंतुना हातात घेऊन सर्वात पुढे उभा राहायला लागला. तशी अवस्था झालेली आहे. एक सहज सांगतो, ये बंद करने आए थे तवायफों के कोठे. हे सांगायचे की नाही, खाने न दूंगा, खाऊंगा न खाऊंगा न खाने दूंगा, त्यासाठी ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनक सुनकर, मगर सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे.